महामहिम राज्यपाल महोदयांना नमस्कार. महाराष्ट्रामध्ये चाललेला हा राजकीय लोकांचा गोंधळ पाहता थेट राज्यपाल महोदयांनीच यामध्ये लक्ष देण्याची गरज आहे. हा जो वाल्मिक कराड नावाचा विषय जो चालू आहे त्याचा मंत्रालयापर्यंतचा विषय जो आता काही शेतकरी सांगतात त्या हार्वेस्टर मशीनचं अनुदान वगैरे, हे एकमेव कारण नाही, एकमेव विषय नाही. बरेच अनेक असे राजकीय नेते आहेत, मंत्री आहेत, आमदार खासदार आहेत, पालकमंत्री आहेत वगैरे, यांचा हा ह्या प्रकारचे अनेक धंदे असतील, समाजाला लुटण्याचे धंदे असतील. त्याचा आवाज पोलीस स्टेशन पर्यंत जात नाही, पोलीस स्टेशन ऐकत नाही, कारण यांच्यावर ह्या राजकीय लोकांचा दबाव असतो. मग आम समाजातील नागरिक, भरडल्या जाणारा नागरिक गपचीप मार खाण्यापेक्षा घरी जाऊन बसतो, हे ते एक शेतकरी सांगत होता. आता ह्या शेतकऱ्याला फक्त न्याय देण्यासाठीचा विषय नाही, हा सैनिक समाज पार्टीची विचारधारा आहे. सैनिक समाज पार्टीचं जे थॉट आहे, विचार आहे, सर्व समाज समावेशक आहे, सर्वांना संघटित करून आहे. अशा ज्या पुढे येणाऱ्या घटना एकावर आम्ही उदाहरण म्हणून पुढे करतो, परंतु महाराष्ट्रामध्ये प्रत्येक ठिकाणी चालू आहे, प्रत्येक जिल्ह्यात चालू आहे. आणि हे मंत्रालय मंत्रालय मंत्रालयामध्ये खूप काही मिळतं असे एजंट पदोपदी सापडतील. मी करून देतो, हा मंत्री माझ्या फार जवळचा आहे, तुम्हाला मिळवून देतो, अनुदान देतो, हे करतो, अशा घटना सर्रास घडत आहेत. आता याच्यावर आवाज सामूहिक उठवणं गरजेचं आहे आणि ती जबाबदारी सैनिक समाज पार्टीने स्वीकारलेली आहे. सैनिक समाज पार्टी कोणत्याही नेत्याला किंवा मंत्र्याला किंवा मुख्यमंत्री गृहमंत्र्यांना निवेदन पाठवत नाही. सैनिक समाज पार्टी डायरेक्ट राज्यपाल महोदयांना विनंती करीत आहे. आणि हा आवाज फक्त सैनिक समाज पार्टीचा नसून हा आम समाजातील नागरिकांचा आहे, लोकशाही नावाला असलेल्या नागरिकांचा आहे. त्यामुळे सैनिक समाज पार्टीचा हा आवाज थेट राज्यपाल महोदयापर्यंत जाण्याची गरज आहे. आणि if necessary राज्यपाल महोदयांनी या ऑनलाईन ट्यूब यूट्यूबवरच्या व्हिडिओची दखल घेऊन त्वरित निमंत्रण देण्याची गरज आहे. कारण हा आवाज सैनिक समाज पार्टीच्या माध्यमातून महाराष्ट्रातील तेरा करोड जनतेपैकी भरडल्या गेलेल्या नागरिकांचा आहे. ही सिस्टमच लोकांना लुटण्याची असल्याने लोकांची लुटमार होत आहे आणि तोंड दाबून बुक्याचा मार म्हणतात तसा प्रकार आहे. त्यामुळे सैनिक समाज पार्टीने आजचा आफ्टर थॉट निवेदन दिलेलं आहे. थेट राज्यपाल महोदयांना निवेदन पाठवायचं आहे आणि सैनिक समाज पार्टीचं रेकॉर्डवर नाव आहे, निवडणूक आयोगावर नाव, निवडणूक आयोगाच्या रेकॉर्डवर नाव आहे. सैनिक समाज पार्टीची रजिस्टर्ड पार्टीची नोंद महाराष्ट्र निवडणूक आयोगाकडे आहे. त्यामुळे याची दखल थेट राज्यपाल महोदयापर्यंत पोहोचवण्याचं कार्य मध्यस्थानी करावं याच्यासाठी पोलीस महासंचालकाकडे सुद्धा आमच्या पत्र जात असतं. आणि आमचे जे राष्ट्रीय अध्यक्ष आहेत बलबीर सिंग परमार साहेब, रिटायर कर्नल, हे जेव्हा जेव्हा पार्टीच्या नियोजनाचं पत्र पाठवत असतात त्याची एक प्रत निवडणूक आयोग, राज्य निवडणूक आयोग मुंबई आणि महासंचालक मुंबई, महा महा पोलीस संचालक मुंबई अशांना पाठवत असते आणि त्यामुळे याची रेकॉर्डवर दखल आहे. म्हणून हा प्रत्येकाने ज्याला ज्याला कोणाला या पैकी सापडे, जिल्हाधिकारी असेल, पोलीस महासंचालक असतील, डी वाय एस पी असतील, एस पी असतील, यांनी सर्वांनी हा व्हिडिओ थेट राज्यपाल महोदयापर्यंत पोहोचावा ही तुमची जबाबदारी आहे. तुम्ही त्याची दखल घेण्यासाठी राज्यपाल महोदय नक्कीच सैनिक समाज पार्टीचे प्रतिनिधी म्हणून आम्हाला कॉल करतील, वेळ देतील आणि आम्ही सर्व महाराष्ट्रातील कथा, महाराष्ट्रात चाललेला गोंधळ, महाराष्ट्रातील यावर तोडगा काढण्यासाठी आम्ही महोदयांना भेटणार आहोत, राज्यपाल महोदयांना भेटणार आहोत. त्यासाठी हा व्हिडिओ ऐकणाराने, जबाबदार व्यक्तीने थेट राज्यपाल महोदयापर्यंत पोहोचावा ही नम्र विनंती. भारत वर्ष की जय, छत्रपती शिवाजी महाराज की जय, सैनिक समाज पार्टीचा विजय असो.